कुसूर येथे दुसरीत शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीला वडिलांनीच मारून घराशेजारी असलेल्या खड्ड्यामध्येच पुरल्याने या परिसरात खळबळ उडाली आहे. कुसूर तालुका दक्षिण सोलापूर येथील रेवणसिद्ध कोठे यांच्या वस्तीजवळ ओघसिद्ध कोठे याने त्यांची अल्पवयीन मुलगी श्रावणी कोठे, अंदाजे वय 7 ते 8 वर्ष, हीच जीवे ठार मारून घराजवळ जमिनीत पुरले असल्याची माहिती मिळाली. सदर घटनेची खातरजमा करण्यासाठी गावचे पोलीस पाटील रेवणसिद्ध कोठे यांच्या वस्तीवर गेले असता रेवणसिद्ध कोठे, सरपंच यांचे पती मनोहर नरोटे, मधुरा खांडेकर या सर्वांनी त्यांच्या पत्र्याच्या घरासमोरील बांधकाम करण्यासाठी खोदलेल्या खड्ड्याजवळ पाहणी केली. त्यावेळी खोदकाम करून मातीने झाकलेले दिसून आले. याबाबतची माहिती मंद्रुप पोलीस ठाण्याला कळवून या घटनेची माहिती दिली. या घटनेची माहिती मिळताच मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. नायब तहसीलदार, वैद्यकीय अधिकारी व पंच यांच्या समक्ष खोदकाम करून पुरलेल्या ठिकाणी खादून पंचासमक्ष अल्पवयीन मुलीचे प्रेत उरकून काढून शवविच्छेदनासाठी मंद्रुपच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. याबाबतची तक्रार महानंदा विठ्ठल पाटील, वय 42, राहणार कुसूर यांनी तक्रार दिली असून मंद्रुप पोलीस ठाणे येथे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023चे कलम 194 प्रमाणे अकस्मात मयत म्हणून दाखल करण्यात आले आहे. सदर आकस्मिक मयताचा तपास पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार हे करीत आहेत.